नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिजाऊ तालुका अध्यक्षांच्या जन्मदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुका जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष जावेद भाई शेख यांच्या जन्मदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालयात फळे वाटप करण्यात आली. जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष माननीय निलेशजी सांबरे साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून जावेद भाई शेख यांची जनतेला ओळख पटलेली आहे. आपल्या जन्मदिवसाचे औचित्य साधून मित्र परिवारासह ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करत रुग्णांच्या समस्या जाणून घेण्याचे काम करत असताना जावेद भाई यांचे समाजकार्य दिसून आले. तसेच त्यांच्यासोबत रुग्णांना भेट देण्यासाठी व फळे वाटप करण्यासाठी त्यांचे समर्थक माजी सभापती बशीर भाई अन्सारी, खभप राजेंद्र कटिलकर, दिलावर कुरेशी, मलिक शेख, अशफाक शेख व मोखाडा तालुका आदिवासी आघाडीचे अध्यक्ष आदीवर उपस्थित होते. मोखाडा वार्ताहर अनवर कुरेशी यांचे रिपोर्ट.